आहे. आणि या वातावरणामध्ये काही स्वयंघोषित नेते किंवा अपघाताने झालेले नेते किंवा हुजरे करून झालेले नेते बरगळायला लागलेले आहेत. त्यातलं एक उदाहरण देतो. एक म्हणजे महत्वाचे आपल्या ह्या परिसरातील, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरातील शेतकऱ्यांनी भरभरून प्रेम करून व्यासपीठ देऊन काल परवा माझ्या शिराळा तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ग्रामपंचायत आहे, गेले 10 वर्ष आहे. त्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्यांचा शासकीय दौरा होता आणि दौऱ्याला गेल्यानंतर आता सत्ता आहे, BDO किंवा तिथल्या ग्रामसेवकांनी सांगितले मंत्री महोदय येत आहेत. मग त्या ठिकाणचे आमचे सरपंच, मनसेचे सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक सत्काराला थांबले होते त्यांच्या स्वागताला. आणि ते त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर सत्कार करायला येणाऱ्या माणसाला म्हणतात तुम्ही लोकांवरती अन्याय करता, तुमची ग्रामपंचायत बरखास्त करतो. अरे खाऊ आहे का तुम्हाला? ग्रामपंचायत बरखास्त करायचा अधिकार दिला कुणी? शेतकरी आंदोलनामध्ये स्टेजवरती उभं राहून आबाळ हेपलायचं सोडून इथं ग्रामपंचायत बरखास्त करायला निघाला. त्याही वेळेला मी त्यांना चॅलेंज केलं होतं. त्यावेळेस त्यांच्याबरोबर शासकीय पूर्ण यंत्रणा होती, पोलीस कर्मचारी होते. त्यांना म्हणतात त्या तानाजी सावंतला तडीपार करा. अरे का? का तर तानाजी सावंतनी तुम्ही कृषी मंत्री आहात आणि तुमच्या भाजपच्या सत्तेचं 33 लाखाचा भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून तुम्ही मला तडीपार करणार का? आणि तडीपारीची भीती घालताय कुणाला? आमच्या नेत्यावरती 100-150 केस आहेत, ते कधी घाबरले ना त्यांचा सैनिक घाबरणार आहे का? अरे तुमच्या असल्या भिकेला भीक देत नाही आम्ही. प्रत्येक वेळेला दहशतीचं राजकारण आज आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्राची अवस्था. पण केवळ आश्वासनं, घोषणा. नेहमी राजसाहेब सभेमध्ये विहिरींचं विचारतात मुख्यमंत्री महोदयांना, काय झालं विहिरींचं? आटपाडी, खानापूर, जत या साईडला अनेक बोगस विहिरी आहेत, त्याचे पुरावे मी सन्माननीय अभ्यंकर साहेबांना दिले होते, सन्माननीय राजसाहेबांनी स्टेजवरून बोलले होते. तुम्ही पारदर्शकता म्हणता, कुठली आली पारदर्शकता? मला एक साधा प्रश्न करायचा आहे या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांना पारदर्शकतेविषयी. एवढीच जर पारदर्शकता असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी प्रोटोकॉल म्हणून जो तलाठी असतो, छोटा विषय आहे अभ्यंकर साहेब, तलाठी, तो तलाठी त्या ठिकाणी ड्रायफ्रुट्स का आणून देतो याचं मला जाहीर उत्तर द्यावं इथल्या सर्व नेत्यांनी. पारदर्शकतेचा तुम्ही विषय घेता, कुठं आली पारदर्शकता?
कोण काय बोलल?
आज आमच्या आया बहिणी, कष्ट काबाड करणारे शेतकरी, व्यापारी सर्वजण
मला चॅनलचा मोबाईल आहे ना, एक मिनिट. मस्त कोरा चहा करता का? चहा घेणार का सरबत घ्यायचं? नाही, काहीतरी आणि ते घेणार पाणी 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 घेणार. नाही, करा मस्त कोरा चहा करा.
ह्यांनी झाडं लावायचं येणे करून होते. मी ते थांबवलं, त्याच्याविरुद्ध मी तक्रार केले आणि हे म्हणतात पारदर्शकता. कुठली आली पारदर्शकता? कालच ते चंद्रकांत दादा काहीतरी बोलले साहेबांविषयी, पश्चिम महाराष्ट्राविषयी आहे, चंद्रकांत दादा आहेत म्हणून मी बोलतो. तुम्ही कुठल्या मतदारसंघातनं आजपर्यंत निवडून आलाय का? साध्या ग्रामपंचायतमधनं निवडून आलाय का? आणि तुम्ही कुठल्या नेत्याविषयी बोलताय? म्हणे काँग्रेसला फायदा होतोय.
अरे आम्हाला काय करायचं, कुणाला फायदा होतोय? तुमची घाण आमचा नेता काढतोय, तुमची फाडले टराटरा आमच्या नेत्याने आता घाबरायला लागलाय, म्हणून तुम्हाला आता वाईट वाटतंय. आम्हाला काय घेणं देणं त्या गोष्टीशी? तुम्ही प्रत्येक वेळेला काहीतरी एक इश्यू करायचा, त्याच्यावरती बोलायचं. मध्ये मध्ये मानेला पट्टा घालून फिरत होते. मी त्यांच्या कार्यकर्त्याला विचारलं, म्हटलं काय झालं, कशाला पट्टा घातलाय दादानी? सांगलीमध्ये आमच्या आले होते, तर म्हटलं गाडी खड्ड्यात गेली आणि मान लचकली. अरे तुम्ही स्वतःचा खड्डा चुकवत नाही, कुठं महाराष्ट्राचे खड्डे मुजवायला निघालाय, ते तुम्हाला जमत नाही आणि तुम्ही लागलाय राजसाहेबांचं मापं काढायला. मी एवढंच बोलतो ह्या भाजपच्या नेत्यांना, स्वयंघोषित नेत्यांना, की राजसाहेब अंगार आहे, तुम्ही सगळे भंगार आहात, लक्षात घ्या. कारण राजसाहेबांनी पक्ष स्थापन केला त्यावेळी अखंड महाराष्ट्राचा दौरा केला, अखंड महाराष्ट्रामध्ये जाऊन शेतकरी कष्टकरी वर्गांची विचारपूस केली, आपल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेतलं आणि नंतर पक्ष स्थापन केला. आणि मला आठवतंय ती पहिली सभा मित्रांनो, पहिल्या सभेमध्ये राजसाहेब बोलले होते, जगाला हेवा वाटेल असा मला महाराष्ट्र घडवायचा आहे. हे फक्त राजसाहेबच बोलू शकतात, दुसरं कोणी बोलू शकत नाही. महाराष्ट्राविषयी कळवळा फक्त राजसाहेबांना आहे, बाकी कुठल्या नेत्यांना नाहीये. आणि त्यानंतर साहेब काय बोलले होते आमच्या शेतकरी बांधवांसाठी, की माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी एवढा प्रगल्भ झाला पाहिजे की तो जेव्हा ट्रॅक्टरवरती बसेल तेव्हा जीन टी शर्ट घालून बसला पाहिजे. आज बसतोय की नाही मित्रांनो? मग अशा नेत्याविषयी तुम्ही बोलत असाल तर तुमची ती पात्रता नाहीये. मध्ये विनोद तावडे काहीतरी बोलतायत, कोण काहीतरी बोलतायत, आमचे नेते मंडळी त्यांचा समाचार घेतील. पण मी एक छोटासा महाराष्ट्र सैनिक आहे, माझी भावना मी इथं जाहीर प्रकट करतो की काँग्रेसला फायदा होतोय, राष्ट्रवादीला होतोय, स्वाभिमानाला होतोय, कुणाला होतोय, आम्हाला त्याशी काय घेणं देणं नाही. कुणाला व्हायचा त्याला होऊ दे, पण साहेबांनी आत्ताची भूमिका घेतली ती योग्य घेतलेली आहे. कारण ज्या 2014च्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांनी जाहीर पाठिंबा दिला मोदी पंतप्रधान होण्यासाठी, तुम्ही काय केलं? 2014ला विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमचे 5 आमदार फोडून नेले. त्याच्यानंतर काय केलं शिवसेनेवाल्याने आपण पाहिलंच. मग जो आमचं घर विस्कटायला येतो, जो आमच्या घरावर घाला करतो, महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आमचं घर आहे, कुटुंब आहे. आणि कुटुंबावरती जर हल्ला करणाऱ्या माणसाचा आपण काय करतो नागरिको? आपल्या कुटुंबावर जर एखादा येत असेल तर आपण काय करणार आहे? त्याचे डोळे फोडले पाहिजे की नाही फोडले पाहिजे? मग आता हीच वेळ आहे या भाजप आणि शिवसेनेची डोळे फोडायची, त्यांना त्यांची जागा दाखवायची.
सगळ्या मनसैनिकांनी, महाराष्ट्र सैनिकांनी, पश्चिम महाराष्ट्राच्या सहित महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो, या निवडणुकांमध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजप, शिवसेना हे आपले प्रमुख विरोधी आहेत, कारण त्यांच्यामुळे आपलं नुकसान झालंय आणि त्यांना सोडायचं नाही म्हणून त्यांच्या विरोधी प्रचार करायचा, जास्तीत जास्त प्रचार करून त्यांना हरवण्याचंच काम आपण सर्वांनी करायचं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाव्या बाजूच्या प्रेक्षकांना परत एकदा विनंती आहे की त्यांनी उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे. इथं स्क्रीनची व्यवस्था आहे, आपल्याला सभा व्यवस्थित पाहायला मिळणार आहे. जे टॉवरच्या खाली थांबल्यात प्रेक्षकांना विनंती आहे त्यांना मार्ग करून द्यायचा आहे, उजव्या बाजूला बसायचं आहे. धन्यवाद फायटर साहेब. आपण या येथील कृषी मंत्र्याचा आपण एक बुरका फाडलेला आहे आपण सभेच्या माध्यमातून, जे खोटा आणि भाबडा चेळा घेऊन शेतकऱ्यांना जे फसवणारे जे कृषी मंत्री आहेत त्यांची पोरखेल केलेले आहे आपण सगळे इथं. आणि गोरगरिबांचे कैवारी म्हणून आपण इथं महाराष्ट्र सैनिकांना जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपले मनसैनिक आपल्याला आपले विचार पुढे नेतीलच. मी यानंतर मनसेचे उपनेते आदरणीय परशुरामजी उपरकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपण व्यासपीठावर येऊन आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आणि पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब यांना अभिवादन करून आज या ठिकाणी राजसाहेबांची सभा ऐकण्यासाठी कोल्हापुरातली जनता, कोल्हापुरातील नागरिक आणि मनसैनिक मोठा उत्साह घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी आज राजसाहेब गेल्या 14 तारखेपासून ज्या ज्या घटना सांगतायत, ज्या ज्या घटनेचे पुरावे देत आहेत, ते पुरावे आता सर्वसामान्य नागरिकांना पटू लागलेले आहेत. हे सरकार कसं फसवं आहे, या सरकारने गेल्या 4 वर्षात कसं लोकांना फसवलं आहे, त्याच त्याच योजना वेगवेगळ्या नावाने आणल्या आहेत आणि त्याच त्याच योजना आणत असताना यामध्ये मोठा भ्रष्टाचार करून या योजना लोकांपर्यंत न जाता या मधल्या मधल्या एजंटांपर्यंत गेल्या आहेत, हेही राजसाहेबांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि गेल्या या काही दिवसामध्ये हे राजसाहेबांचं जे वादळ संपूर्ण महाराष्ट्राला एक नवी दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने करताय. कारण या वादळामुळे, या राजसाहेबांच्या सर्व सभेंमुळे एक लोकांना आणि विरोधी पक्षाला पूर्णतः सळो की पळो करून सोडण्याचं काम खऱ्या अर्थाने राजसाहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. या निवडणुकीपूर्वी अनेक पक्षातले लोक भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. कोण कोण वेगवेगळ्या पक्षातून काहीतरी मिळेल म्हणून गेलेले आहेत, पण त्यांच्या मनामध्ये आता नवीन भीती निर्माण झालेली आहे की राजसाहेबांच्या या भाषणातून, सभेतून जनता आता मनसेकडे आकर्षित होते आहे आणि राजसाहेब खऱ्या अर्थाने या राज्याला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने करणार आहेत असं आता स्वप्न लोकांना वाटू लागलेलं आहे. येता येता मी काही माझ्या कोल्हापूर मधल्या मित्रांना भेटलो. मित्रांना विचारल्यानंतर काय वाटतं हो तुम्हाला की खरोखर आता राजसाहेबांना हा राज्य त्यांच्या हातात देण्याची गरज आहे, कारण आतापर्यंत असलेले सर्व विरोधी पक्षाचे नेते असून दे, मंत्री असून दे, एकही राजसाहेबांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार होत नाही आहेत. आज लोकांना दिशाभूल करून, लोकांना वेगवेगळ्या सांगून किंवा एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करून जनतेचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. पण राजसाहेब मात्र ह्या सरकारने जनतेला गेल्या 4.5 वर्षात कसं फसवलंय, देशाला कसं फसवलंय ते सांगण्याचं काम आज राजसाहेब करतायत. आज जगाच्या पाठीवरती हा एकमेव नेता आहे की एकही उमेदवार आपला उभा नाही आहे, पण जनतेला जागृत करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतायत. 7 ते 8 सभेमध्ये लोकांच्या जनतेमध्ये मनामध्ये एक निश्चय झालेला आहे की महाराष्ट्राला दिशा देणारा नेता म्हणजे राज ठाकरे आहेत आणि या राज ठाकरेच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आज घराघरातल्या महिला भगिनी पण आज राजसाहेबांबद्दल नाक्या नाक्यावरती जे पुरुष मंडळी, तरुण मंडळी आणि महिला भगिनी जिथे मंडळ बिंडळ असतील त्या मंडळामध्ये जाऊन एकच चर्चा करतायत की ती राजसाहेबांची. आणि म्हणून आपल्याला मी एकच सांगीन की या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या सर्वांनी आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्राला लुटलेलं आहे. या पश्चिम महाराष्ट्रातल्या नागरिकांना अगदी त्यांच्या घरादारावरती नांगर फिरवण्याचं काम केलेलं आहे. मजमज शेत ज्या असलेल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा असून दे किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असून दे, या कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्याला समाधान दिलेलं नाहीये. तरुणांना तर संपूर्ण देशोधडीला लावलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या आणि असलेल्या नोकऱ्या त्यांच्या घालवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. या सरकारला खऱ्या